सन्माननीय व्यासपीठ, कार्यक्रमाच्या अध्यक्ष, जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती ताराबाई कृष्णराव जाधवताई, तसेच ज्यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले असे आदरणीय आमचे मामा तेजराव मामा नीळ, ज्येष्ठ लेखक सगट सर, परदेशी सर, देशाच्या संरक्षणासाठी तब्बल बावीस वर्ष सेवा देणारे आवले साहेब, राठोड काका, वडनेरे साहेब, माजी मुख्याध्यापक चव्हाण सर, आमचे पालक प्रतिनिधी मांडवगड भाऊ, तसेच सोनवणे सर, तसेच उपस्थित नेहमीच आम्हाला मार्गदर्शन व विद्यार्थ्यांचे ऊर्जा वाढवणारे आमचे जालनापूरकर सर, सेठी मॅडम आणि उपस्थित सर्व पालक प्रतिनिधी, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष झाले. एकू सतराशे अठराशे सत्तावन्नच्या उठाव भारताचा खरा संघर्ष.